निशिता रायकर यांची कविता आहे. घे पिऊन, घे पिऊन तू काळोखाचा प्याला, घे पिऊन तू काळोखाचा प्याला, नको मागूस तू माधवाचा शेला. सरता रात्र, सरता रात्र सरल्या नभाच्या व्यथा, सोबतीला तुझ्या उत्तर रात्रीच्या कथा. सरता रात्र सरल्या नभाच्या व्यथा, सोबतीला तुझ्या उत्तर रात्रीच्या कथा. संपला जागर, संपला जागर कितीका आयुष्यांचा, काठावर रेंगाळला सूर बासरीचा. संपला जागर कितीक आयुष्यांचा, काठावर रेंगाळला सूर बासरीचा. कुठल्या दिशेला कुठला वारा, कुठल्या दिशेला कुठला वारा, जळात निखळला अस्मानीचा तारा. कुठल्या दिशेला कुठला वारा, जळात निखळला अस्मानीचा तारा.